ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत आणि गीतेच्या सोळाव्या अध्यायामध्ये, सोळाव्या भागामध्ये मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो आहे. संजय उवाच दृष्ट्वा तु पांडवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनं ब्रवीत. पहा, संजय म्हणाले, त्यावेळी व्यूह वज्रव्यूहात्मक उभ्या असलेल्या पांडवसेनेला पाहून आणि द्रोणाचार्यांच्या जवळ जाऊन राजा दुर्योधन हे वचन बोलिला. आपण भाषांतर पण पाहूया. संजय म्हणाले की तेव्हा व्यूहरचनायुक्त पांडव सैन्य पाहून राजा दुर्योधन आचार्यांजवळ जाऊन हे वचन बोलला. व्याख्या अशी आहे की तदा म्हणजे तेव्हा, ज्यावेळी दोन्ही पक्षांकडील सैन्य युद्धासाठी उभे राहिले होते त्यावेळीची घटना संजय येथे तदा या पदाने सांगतात. कारण धृतराष्ट्राचा प्रश्न युद्धाची इच्छा असणाऱ्या माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी काय केले हा विषय ऐकण्यासाठीच आहे. म्हणून त्या आधी दुर्योधनापासून सुरुवात करतात. दृष्ट्वा पांडवानिकम व्यूढम वगैरे हे जे आहे तर त्या पांडवांची व्यूहरचनात्मक उभी असलेली सेना पाहण्याचे तात्पर्य हे आहे की पांडवांची सेना अत्यंत उत्तम रीतीने आणि ऐक्यभावाने उभी होती. अर्थात त्यांच्या सैन्यात दोन भाव नव्हते, मतभेद नव्हते. पहा, आता इथे छान सांगतात की कौरव सैन्यात मतभेद होता कारण दुर्योधन, दुःशासन इत्यादी युद्ध करण्यासाठी इच्छित इच्छुक होते ते, परंतु भीष्माचार्य, द्रोणाचार्य, विकर्ण इत्यादी युद्ध करू इच्छित नव्हते. हा नियम आहे की ज्या ठिकाणी आपसात मतभेद असतो त्या ठिकाणी तेज किंवा प्रभाव राहत नाही. काच कटोरो कुंभपय मोती मिंत अवास, ताल घाव तिरिया कटक फाटा करे बिनास. तर इथे एक विनाश त्या ह्यानी होऊन जातो. एक फाटा, एक जर मतभेद झाला तरी तो विनाश करतो असं म्हटलेलं आहे. त्यानंतर इथे दृष्ट्वा या पदाबद्दल सांगतात की या अध्यायात तीन वेळा दृष्ट्वा म्हणजे पाहून पदाचा प्रयोग झाला आहे. पांडव सेनेला पाहून दुर्योधनाचे द्रोणाचार्यांजवळ जाणे, कौरव सेनेला पाहून अर्जुनाचे धनुष्य उचलणे आणि आपल्या स्वजनांना म्हणजे कुटुंबियांना पाहून अर्जुनाचे मोहाविष्ट होणे, या तिन्हीपैकी दोन दृष्ट्वा तर एकमेकांचे सैन्य पाहण्यासाठी वापरले आहेत आणि एक दृष्ट्वा स्वजनांना पाहण्यासाठी आले आहेत, ज्यामुळे अर्जुनाचा भावच बदलून जातो. पहा, त्यांच्या पक्षात म्हणजे पांडवांच्या पक्षात धर्म आणि श्रीकृष्ण भगवान होते. ज्यांच्या पक्षात धर्म आणि भगवान श्रीकृष्ण असतात त्यांचा दुसऱ्यांवर फार प्रभाव पडतो. म्हणूनच संख्येने कमी असूनही पांडवांच्या सैन्यात तेज किंवा प्रभाव होते आणि त्यांचा दुसऱ्यांवर फार मोठा प्रभाव पडत होता. परंतु म्हणून पांडव सेनेचा दुर्योधनावरही फार मोठा प्रभाव पडला की ज्यामुळे तो द्रोणाचार्यांजवळ जाऊन नीतियुक्त अशी गंभीर वचने बोलतो. राजा दुर्योधन हा, आता इथे संजय धृतराष्ट्राला सांगतात की राजा दुर्योधन असं म्हणाला. दुर्योधनाला राजा म्हणण्याचे तात्पर्य असे आहे की धृतराष्ट्राचा सर्वात जास्त म्हणजे विशेष दुर्योधनाशी आपलेपणा किंवा मोह होता. परंपरेच्या दृष्टीने सुद्धा दुर्योधनच युवराज होता. राज्यकारभार दुर्योधनच पाहत होता. धृतराष्ट्र तर नाममात्र राजे होते. युद्ध होण्यात सुद्धा मुख्य कारण दुर्योधनच होता. या सर्व कारणांनी दुर्योधनाला संजयानी राजाचे संबोधन दिले आहे. ते राज्यकारभार स्वतः दुर्योधनच पाहत होता, त्यामुळे त्यांनी हे संबोधन दिले आहे. आचार्यम उपसंगम्य, द्रोणाचार्यांजवळ जाण्यामागे प्रामुख्याने तीन कारणे असावीत. एक, आपला स्वार्थ साधण्यासाठी, अर्थात द्रोणाचार्यांच्या मनात पांडवांच्या विषयी द्वेषभावना निर्माण करून त्यांनी आपल्या पक्षात विशेषतेने कार्य करावे यासाठी दुर्योधन द्रोणाचार्यांजवळ गेला. दोन, व्यावहारिकदृष्ट्या गुरु या नात्याने त्यांना मानवंदना किंवा आदर देण्यासाठी सुद्धा दुर्योधनाचे द्रोणाचार्यांजवळ जाणे योग्य होते. आणि तीन, युद्धामध्ये प्रमुख व्यक्तींचे योग्य ठिकाणी उभे राहणे अत्यंत आवश्यक असते, नाहीतर सैन्य व्यवस्था विस्कळीत होते. म्हणून दुर्योधनाचे स्वतः द्रोणाचार्यांजवळ जाणे योग्यच होते. या ठिकाणी अशी शंका घेतली जाऊ शकते की दुर्योधनाने तर सेनापती भीष्माचार्यांजवळ जावयास पाहिजे होते, कारण त्या दिवशी सेनापती हे भीष्माचार्य होते से दुर्योधनाच्या कौरवांच्या सेनेचे. पण दुर्योधन तर गुरु द्रोणाचार्यांजवळच का गेला? ह्याचे समाधान असे की द्रोणाचार्य आणि भीष्माचार्य हे दोघेही उभय पक्षपाती होते. अर्थात ते कौरव आणि पांडव या दोघांचाही पक्ष घेत होते. त्या दोघांपैकी द्रोणाचार्यांना जास्त खुश करावायचे होते, कारण द्रोणाचार्यांशी अर्जुनाचे गुरुच्या नात्याने तर प्रेम होते, परंतु कुटुंबाच्या नात्याने प्रेम नव्हते. आणि दुर्योधनावर अर्जुनावरती द्रोणाचार्यांची विशेष कृपा होती, म्हणून त्यांना खुश करण्यासाठी दुर्योधनाचे त्यांच्याजवळ जाणेच योग्य होते. व्यवहारातही आपणाला असे दिसून येते की ज्यांच्याशी आपली विशेष प्रीती नाही त्यांच्याकडून आपला स्वार्थ सिद्ध करण्यासाठी मनुष्य त्याला जास्त आदर देऊन खुश करतो. दुर्योधनाला असा विश्वास होता की भीष्माचार्य तर आपले पितामहच आहेत, त्यांच्याजवळ नाही गेलो तर ते काही वावगे होणार नाही. त्यांच्याकडे न जाण्याने जरी ते नाराज झाले तरी मी कोणत्याही प्रकाराने त्यांना राजी करून घेईन, कारण पितामह भीष्माचार्यांशी दुर्योधनाचा कौटुंबिक संबंध आणि प्रियता होतीच. कारण याच कारणामुळे भीष्माचार्यांनी दुर्योधनाला खुश करण्यासाठी नंतर दीर्घ स्वरात आपला शंख वाजविला. पहा, वचनम ब्रवीत या ठिकाणी अब्रवीत म्हणणेच योग्य होते, कारण अब्रवीत क्रियेच्या अंतर्गतच वचनम येथे येते. अर्थात दुर्योधन बोलेल ते वचनच बोलेल, म्हणून येथे वचनम शब्दाची आवश्यकता नव्हती. तरी पण वचनम शब्द देण्याचे तात्पर्य दुर्योधन नीतियुक्त अशी गंभीर वचने बोलतो की ज्यामुळे द्रोणाचार्यांच्या मनात पांडवांच्या विषयी द्वेषभाव निर्माण व्हावा, भावना निर्माण व्हावी आणि ते आपल्याच बाजूने उत्तम प्रकारे लढाई लढावेत, ज्यामुळे आपला विजय होईल आणि आपला स्वार्थ साधता येईल. पहा, पांडवांची सैन्याची रचना पाहत दुर्योधन आचार्यांजवळ जातो. त्यामुळं तुम्हाला नेमकं कुठल्या प्रकारचं सैन्य उद्ध्वस्त करायचं आहे, कोणत्या प्रकारचं सैन्य ज्याच्याशी तुम्हाला लढावं लागणार आहे याचा अंदाज आपण द्यावा. या पद्धतीने ते आचार्यांकडे दुर्योधन जातात की आचार्यांना पुन्हा भ्रमित करता यावं आणि आपल्या बाजूने वळवता यावं. माणसाची या ठिकाणी प्रवृत्ती दिसून येते. स्वार्थ जागा असलेला माणूस आपल्या लक्ष्यप्राप्तीसाठी कशा प्रकारे आपल्या गुरुजनांचा सुद्धा उपयोग करून घेतो ते इथे दुर्योधनाच्या या वर्तणुकीतून दिसून येते. पहा, या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी संबंध असा आहे की दुर्योधनाजवळ जाऊन, द्रोणाचार्यांजवळ जाऊन दुर्योधन काय वचने बोलला ती वचने पुढील श्लोकात सांगितली आहेत. ती पुढील भागात आपण पाहूया. ओम परमात्मने नमः.